आपण समोरच्या टप्प्याला तयार राहायचंय. मी तुम्हाला केंद्रीय अध्यक्षाच्या सहमतीनं, सर्वांच्या सहमतीनं एक आश्वासन देतो आणि वैयक्तिक माझ्याही सहमतीनं आश्वासन देतो की तुमच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही आणि झाली तर सर्वात पहिली माझ्यावर होईल. आणि जेव्हा होईल तेव्हा ती वापस घेतल्याशिवाय आपण पुढच्या चर्चेला बसणार नाही. राहिला विषय बदल्यांचा. आता यानंतर दुसरा टप्पा 60 माणसांचा आहे. आजचा हा बदल्या रद्द होतील हे पक्कच आहे, ते झाल्याशिवाय माघार घेणार नाही, परंतु भविष्यात बी असं होणार नाही असं मी समजू नका. कारण की आता हे अलग अलग शस्त्र वापरतील की एक साथ झाल्या त्याचं नको, चार जणांची ऑर्डर काढा, दोन जणांची ऑर्डर काढा, त्याला इकडे फेका, तो व्यवस्थित काम नाही केलं का त्याचे प्रस्ताव मागवा, त्याला जळगावला फेका, जळगाववरून खामगावला फेका, खामगाववरून सिंदखेडला फेका, हे चालणार आहे. यामध्ये दडपशाही तुमच्यावर होणार आहे, पण त्यासाठी आम्ही सक्षम आहोत, असं काही होऊ देणार नाही. त्यासाठी तुमचं मनुष्यबळ आमच्या मागे असणं आवश्यक आहे.